नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता स्केच बनवून होताच नाना लगेच तो फोटो आता रायाजवळ देतात आणि म्हणू लागतात, राया हा बघ, हाच हुबेहूब तो माणूस होता. तेव्हा लगेच रायाला धक्काच बसतो, हा तर आपल्याच पंढरपुरातला नऱ्या आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हा तर नऱ्या आहे, आता याची सुट्टी नाही, असे आता रायाने ठरवलेलं असतं. तर त्याच वेळेस इकडे नऱ्यापर्यंत आता बातमी पोचलेली असते की रायाला त्याचं सगळं काही सत्य समजले. नऱ्या मात्र घाबरतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, आता राया भाऊ मला काही सोडणार नाही, मला काहीतरी करावं लागेल, नाहीतर माझं काही खरं नाही. आता जर तो इकडे आला आणि मला मारलं तर? नाही नाही नाही, मी पटकन जय साहेबांना फोन करतो, असे म्हणून आता नऱ्या लगेच इकडे जयला फोन लावतो आणि म्हणू लागतो, साहेब अहो रायाला सगळं समजलंय, मीच ते पैशांचं पॉकेट मंजिरीच्या घरी नेऊन दिलं होतं, हे सगळं रायाला समजलंय आणि तो राया खूप डेंजर आहे, तो माणूस नाही राक्षस आहे राक्षस, जनावरासारखं मारेल हो मला, त्यामुळे साहेब प्लीज काहीतरी करा, मला खरंच खूप भीती वाटते हो. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ तू आधी मोठा श्वास घे, शांत हो बघू, घाबरू नको, तुला काही होणार नाही. तेव्हा नऱ्या म्हणतो, नाही नाही साहेब, तुम्ही त्या रायाला ओळखत नाही, मी त्याला चांगलं ओळखतो, तो जनावरासारखं मारेल हो मारा, खरंच काहीतरी करा हो साहेब. त्यावर जय म्हणू लागतो, हे बघ सगळ्यात आधी तू तुझी भीती लांब ठेव आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी माझी टीम पाठवतो, हवालदार येतील तिकडे, तो राया तुला पकडून घेऊन जाण्याआधीच तू हवालदारांबरोबर माझ्याकडे ये, मी तुला जेलमध्ये टाकेल, काही दिवस तुला आतमध्ये राहावं लागेल, पण मी तुला सुरक्षित बाहेर काढेल, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? तेव्हा लगेच आता नऱ्या म्हणू लागतो, हो हो साहेब, मग लवकरात लवकर तुमच्या टीमला पाठवा, म्हणजे कसं तो राया येण्याआधी मी तुमच्याकडे सुरक्षित असेल. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे, तुझा ॲड्रेस पाठव मला, लोकेशन पाठव, मी लगेच तिकडे माझ्या टीमला पाठवतो, असे म्हणून जय आता फोन बंद करतो. आता मात्र नऱ्या खुश होतो, आता जय साहेब मला नक्की वाचवतील, एकदा का मी अटक झालं की हा राया काय जेलमध्ये येऊन थोडं मारणार आहे मला, तो मला काहीच करू शकत नाही, अशी आता त्याला आनंदाची बातमी तर मिळालेली असते. पण तेवढ्यात आता दरवाजा ठोठावू लागतो. आता मात्र नऱ्या लगेच पटकन दरवाजा उघडून बघतो तर दोन हवालदार आलेले असतात. तेव्हा नऱ्या हसतच बाहेर येतो आणि लागतो, आला तुम्ही, बरं झालं, मी तुमचीच वाट बघत होतो, चला चला मला जेलमध्ये घेऊन चला, कधी एकदा जेलमध्ये जाईन ना असं झालंय मला. तेवढ्यात आता तिकडनं मंजिरी दिसते. आता मात्र लगेच नऱ्या मंजिरीकडे बघत लागतो, ए तू काय करते इकडे, तू कशाला आली इकडे, तुलाही घेऊन जाणार आहेत का हे, बरं होईल बरं होईल, तू जाशील आतमध्ये, पण मी नक्की बाहेर सुटणार, कारण खरी चोरी तर तू केली ना, आणि या सगळ्याचा आळ आता आम्ही तुझ्यावरती टाकलाय, त्यामुळे तू आतमध्ये राहणार आणि हा नऱ्या मोकळा ढकळा बाहेर फिरणार. जयसाहेब मला काही येऊ देणार नाही, कारण तू मूर्ख आहे मूर्ख.
अगं कुणाच्या नादी लागावं, काय करावं याची अक्कल नाही आहे तुला. अगं जय साहेबांना नडतेस तू, जय साहेब तुझी वाट लावून टाकणार आहे बघ आता. म्हणून तर हे समद घडलंय ना तुझ्याबरोबर, लक्षात येतंय का नाही तुझ्या? पण आता बघ, तू त्यांना नडलीस ना, आता तुझा खेळ संपला म्हणून समज. आता तुझं काही खरं नाही, आता तुला चढावंच लागणार जेलमध्ये. असे म्हणत आता लगेच नऱ्या हवालदारांना म्हणू लागतो, तुम्ही कशाला वाट बघत थांबलाय कुणाची, घ्या तिला जेलमध्ये. आता कसं आहे, मी बाहेर निघेल, ती आतमध्ये राहील, चला चला. तेवढ्यात लगेच समोरनं आता राय येतो आणि म्हणू लागतो, ए नऱ्या, जरा जास्तच घाई दिसते तुला जायची. आता मात्र रायाला बघताच नऱ्या मात्र घाबरतो आणि म्हणू लागतो, राया तू? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए तुझं भुंकून झालं, लईच भुंकायला सुरुवात केली तू. अरे बोल ना, काय भुंकत होता मिस फायरला, खूप काय काय बोलत होता ना, आता का बोलती बंद झाली, अरे बोल ना. तेव्हा लगेच आता राया नऱ्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए काय झालं, मिस फायरला काय काय म्हणत होता, मग आता का गप्प बसला, बोलती बंद झाली तुझी. तेव्हा नऱ्या म्हणू लागतो, हे बघ राया, मी काहीच केलेलं नाही, मी खरंच या सगळ्यात सामील नाही आहे रे, हे सगळं कुणी कशासाठी केलं मला खरंच माहिती नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नऱ्या अरे मी तर तुला अजून काही विचारलंच नाही, तू काय केलंय, कशासाठी केलंय, कमवून केलंय, हे मी विचारायच्या आधीच तू सांगून टाकतोय. तेव्हा लगेच आता नऱ्या म्हणू लागतो, नाही नाही रायाभाऊ मला सोडून दे, मी खरंच काही नाही केलंय रे. तेव्हा लगेच आता राया नऱ्याची कॉलर पकडतच म्हणू लागते, तुला काय वाटलं, हा रायाभाऊ सुधारला, चांगला माणूस झाला म्हणून गल्लीतली कुत्री लगेच वाघ बनून फिरायला लागली का? तू कालपासनं या धंद्यात उतरलाय हा, पण हा रायाभाऊ लई दिवसापासनं या धंद्यात आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हा तुझा बाप आहे, बाप. कोण आहे हा रायाभाऊ? तुझा बाप. त्यामुळे बापाशी खोटं बोलायचं नाही. आणि नऱ्या, तुला काय वाटलं, हे हवालदार तुला इकडनं घेऊन जाणार, तुला तिकडे सुरक्षित जागेवरती ठेवणार आणि मग तिकडनं तुला अगदी चांगलं सोडून देणार? अरे तू सेफ्टी राहणार आहे का तिकडे? तू विचार तरी करून बघ, तिकडे गेल्यानंतर तुझं काय होणार आहे, कोणी नाही सोडवणार तुला. आता मात्र लगेच नऱ्या पळायला बघतो. त्याच वेळेस आता इकडनं डिफिकल्ट डंकी सगळ्यांनी त्याला चहूबाजूंनी घेरलेलं असतं. तेव्हा राया आता त्याची कॉलर पकडतच म्हणू लागते, ए नऱ्या, एवढी काय पळायची घाई आहे रे? अरे पळ, तुला पळायचंच आहे ना, पळ, पण सगळं खरं खरं सांग आणि मग पळ. तेव्हा नऱ्या म्हणू लागतो, हे बघ राया भाऊ, मी खरंच काही नाही केलं. तेव्हा राया म्हणू लागतो, ए नऱ्या, खोटं बोलायचं नाही आहे, तू काय केलं, कशासाठी केलं, कुणासाठी केलं हे मला समज माहिती, कारण माझे खबरी तुझ्या मागावरती होते. तुला कसं वाचवावं, कोणी तुला इकडं घेऊन जायला येणार आहे की काय, या खबरा मला आधीच होत्या. आणि तू काय काय केलं, कुणाच्या सांगण्यावरनं केलं हे बी मला समजा आधीच ठाऊक आहे, पण मला हे तुझ्या तोंडून ऐकायचं आहे नऱ्या, त्यामुळे बोल पटकन, चल चल तुझं तोंड उघड आणि खरं खरं सांगून टाक.
आता मंजिरी, डिफिकल्ट सगळेजण नऱ्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच नऱ्या म्हणू लागतो, हे बघ रायाभाऊ, मला जाऊ दे, मी खरंच काही नाही केलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, हो तुला जायची घाई आहे, खरा चोर तर तूच आहे, पंढरपुराच्या विठुरायाच्या मंदिरात चोरी करतो तू. तेव्हा नऱ्या म्हणू लागतो, नाही नाही, मी चोरी नाही केली. तेव्हा राया म्हणू लागतो, मग बोल, तू काय केलं ना ते बोल. थांब, तू असा नाही बोलायचा, तुला ना तिकडेच घेऊन जावं लागेल, चल तुला घेऊनच जातो, पण तुझी लायकी नाही आहे गाडीत बसून न्यायची, तुला ना कसं न्यायचं आणि तुझी कशी लायकी दाखवायची ना मी दाखवतोच, आता चल तू. असे म्हणून आता गावातून ओढत ताडत मारतच आता राया इकडे नऱ्याला नानाजीच्या घरी घेऊन आलेला असतो. आता मारत मारत इकडे अंगणात आता रायाला तो म्हणत असतो, रायाभाऊ सोड मला, मी काही केलं नाही, खरंच मला जाऊ दे रायाभाऊ. आता मात्र राया जोरदार दिशी त्याच्या कानाखाली ओढतो आणि धपकन तो तिथे खाली पडतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, थांब, आता तू कसा बोलत नाही ना मी तेच बघतो. आता लगेच राया नानाजीजींना आवाज देऊ लागतो. नानाजीजी धावत येतात. तेव्हा लगेच आता राया नऱ्याला नानांसमोर धरतो आणि म्हणू लागतो, नाना हाच होता ना तो माणूस ज्याने तुम्हाला ऑर्डरचे पैसे म्हणून ते पॉकेट दिलं होतं, ओळखा नाना, नीट बघा याच्याकडे. आता नाना नऱ्याच्या तोंडाकडे बघू लागतात. त्यांना लगेच ते काही क्षण आठवतात जेव्हा हाच नऱ्या ते पॉकेट घेऊन आपल्या घरी आलेला असतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया अरे हाच तो माणूस आहे जो आपल्या घरी आला होता, गोड गोड बोलला होता आणि त्याने मला ऑर्डरचे पैसे म्हणून ते पॉकेट दिलं होतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो हा माणूस कधीही आपल्या दुकानातही आला नाही, दुकानाजवळही फिरकला नाही आणि हा कसला देणारे ऑर्डरचे पैसे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, कसे दिले, कुठनं दिले, कुणाच्या सांगण्यावरनं दिले हे आता तो बोलणार. नऱ्या मला हे समद ठाऊक या, तू काय काय केलं, कशासाठी केलं हे समद मला ठावे, पण मला तुझ्या तोंडून सत्य ऐकायचे. अरे बघ बघ, ही माझी घरची माणसं आहे, नाना, जीजी, मिस फायर या सगळ्यांना तुझ्यामुळे लय त्रास झाला आहे, त्यामुळे नऱ्या पटकन बोल, हे सगळं तू कुणासाठी केलं आहे, लवकरात लवकर सांग, नाहीतर आता मी तुला सोडणार नाही. असे म्हणून राया जोरजोरात आता नऱ्याच्या कानाखाली ओढत असतो, त्याला खूप मारत असतो. तेव्हा तरीही आता नऱ्या काही आपलं तोंड उघडत नाही. नाना जीजीला मात्र हे सगळं काही बघवत नसतं, कारण राया खरंच त्या माणसाला खूप मारत असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए का माती खाल्ली तू, अरे विठुरायाच्या मंदिरात चोरी करायला सामील झाला तू, तुला लाज नाही वाटली? थांब, इथेच याच जागेवर तू हे सगळं नालायक काम केलं ना, इथेच ते पैसे आणून दिले ना, आता बघ इथेच तुला गाडतो की नाही बघ, जिवंत गाडतो तुला. ए डिफिकल्ट डंकी, पकडा रे याला, आज ना याचा जिवंत आत्माच बाहेर काढू आपण. असे म्हणून आता डिफिकल्ट आणि डंकी लगेच नऱ्याला पकडतात. तेव्हा लगेच आता राया जोरदार दिशी त्याच्या पोटात लात मारणार, ते जिजी ओरडते आणि मला लागते, राया थांब, असं नको करू.
तेव्हा लगेच आता जिजीच्या सांगण्यावरनं राया मात्र थांबलेला असतो. पण मात्र या नऱ्याला बोलायला लावण्यासाठी आपल्याला काहीतरी तरी करावंच लागेल. म्हणून लगेच राया म्हणू लागतो, ए नऱ्या, तुला नाही बोलायचं ना, नाही सांगायचं ना, आता बघ मी काय करतो ते. आता तूही अडकणार आणि तुझे समदे घरचेही अडकणार. आता नाही तुझ्या सगळ्या घराची वाट लावली ना तर हा नावाचा राया नाही. ए डिफिकल्ट डंकी, आता लगेच घरी जायचं आणि पोलिसांना घेऊन जायचा. हा नऱ्याही आतमध्ये गेला पाहिजे आणि याची समधी पोरं बाळं सगळी घरची आतमध्ये गेली पाहिजे, याच्या घरच्यांची वाट लावायची हा. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी या असल्या वळू माणसाला ना असंच वागवावं लागेल, त्याशिवाय तो बोलणार नाही. नाही बोलायचं ना त्याला, नको बोलू द्या, जाऊ दे. आता त्याची कशी वाट लावतो ना ते मी बघतोच. लगेच निघा डिफिकल्ट डंकी. आता डिफिकल आणि डंकी निघालेले असतात. तेव्हा नरे म्हणू लागतो, रायभाऊ मी हात जोडतो, पाया पडतो तुझ्यासमोर, माझ्या घरच्यांना काही नको करू रे, खरंच माझी आई आजारी असते रे, ती म्हातारी, तिचं वय झालं आहे, त्यांना काही नको करू, त्यांना सोडून दे. तेव्हा राया म्हणू लागतो, ए अरे मग ही माझी माणसं आहे, नाना जीजी यांचं वय झालेलं तुला दिसत नाही, त्यांना फसवतो तू? अरे ही सगळी माझी घरची माणसं आहे, यांना फसवताना तुला लाज नाही वाटली? आता तुझी सुट्टी नाही. ए तुम्ही काय बघत बसलाय? डिफिकल्ट डंकी लगेच निघायचं आणि वाट लावायची याच्या घरच्यांची. तेव्हा नऱ्या म्हणू लागतो, नाही नाही रायाभाऊ असं नको करू, हे बघ मी खरंच काही नाही केलं, असं नको करू. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ठीक आहे मग डिफिकल, अरे एखाद्या माणसाला कसं अडकवायचं हे तुला चांगलंच जमतं ना, ही ट्रिक तुला माहिती आहे ना? तेव्हा डिफिकल म्हणतो, मग काय रायाभाऊ त्यात काही विषय आहे का? आता या नऱ्याला आणि त्याच्या घरच्यांना असं अडकवू ना आपण की ते जेलमधनं बाहेर निघूच शकत नाही, जेलमध्येच सडतील. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग कामाला उशीर करायचा नाही, डिफिकल्ट डंकी लगेच कामाला लागा आणि या नऱ्याला आणि त्याच्या घरच्यांना असं पक्कं अडकवायचं ना त्यांची वाट लागली पाहिजे. असे म्हणून डिफिकल आणि डंकी पुन्हा निघालेले असतानाच नऱ्या जोरात ओरडतो, सांगतो मी सगळं सांगतो, पण रायाभाऊ माझ्या घरच्यांना सोड, सगळं सांगतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए नराधमा तुला लाज नाही वाटली असं वागताने? अरे काय केलं आहे आम्ही तुझं, का आमच्या जीवावरती उठला, सांग ना, असं काय केलं होतं आम्ही तुझं म्हणून तू आमच्यावर असा घात केला, सांग ना, बोल ना. तेव्हा लगेच आता नऱ्या म्हणू लागतो, हे बघा माझं ऐकून घ्या. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ तू हे कुणाच्या सांगण्यावरनं केलं हे लवकरात लवकर सांग, नाहीतर आता ही जीजी तुला सोडणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अहो तुमच्या बोलण्यानं हा नऱ्या ऐकणार आहे का? थांबा, त्याला कोणत्या भाषेत सांगायचं कोणत्या भाषेत शिकवायचं ना हे मी त्याला सांगतो, कारण आज तो मला नडलाय, या बापाला नडलाय आणि बापाला कधी शिकवायचं नसतं नऱ्या, एवढं नीट लक्षात ठेव. असे म्हणून आता राया पुन्हा नऱ्याला जोरजोरात मारू लागतो. त्याच वेळेस आता राया लगेच म्हणू लागतो, ए बोल पटकन, कुणासाठी केलं, काय केलं, नाहीतर आता तुझी सुट्टी नाही. तेवढ्यात लगेच नऱ्या जोरात ओरडतो, शशिकला, शशिकलाच्या सांगण्यावरनं हे केलं. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. राया, जीजी, नाना सगळेजण आता नऱ्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, काय शशिकला, नाही नाही नाही.
शशिकला आपल्या घरची माणसं आहे रे, अरे ती असं नाही करू शकत, एवढ्या खालच्या पातळीला नाही जाणार शशिकला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, उगाच शेंड्या लावायच्या नाही हं? खरं खरं बोल, काय काय झालंय खरं खरं सांग, कोणी सांगितलं होतं तुला? तेव्हा नऱ्या म्हणू लागतो, रायाभाऊ मी खरंच खोटं नाही बोलत, मी माझ्या लेकराबाळांची शपथ घेऊन सांगतो रे, खरंच मला शशिकलानेच हे पैसे दिले होते आणि या घरी येऊन हे पॉकेट द्यायला सांगितलं होतं, त्यासाठी या कामाचे मला पैसे मिळाले होते, मला हे सगळं शशिकलानेच करायला सांगितलं होतं. पुढे काय झालं, कोणी काय केलं मला खरंच बाकीचं काही माहिती नाही, मला फक्त शशिकलाने एवढं पॉकेट द्यायचं सांगितलं आणि तेच काम मी केलं. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, काय नाही नाही, मला अजूनही वाटत नाही शशिकला एवढ्या खालच्या पातळीला जाईल. तेव्हा लगेच रायम लागतो, नाना अहो तुमचं मन चांगलं आहे म्हणून तुम्हाला अख्खं जग चांगलं वाटतं, पण ती शशिकला काकू किती कपटी आहे तुम्हाला माहिती नाही का? आजपर्यंत ती फक्त तुमच्या वाईटावरती तपलेली, कधी तुम्हाला त्रास देता येईल याचाच ती विचार करत आली, त्यामुळे आज त्या शशिकलाची सुट्टी नाही. तेव्हा लगेच आता जीजी मात्र खूपच भडकते आणि मला लागते, काय म्हणजे हे त्या शशिकलाने केलं आहे, त्यामुळेच मला वाटलं होतं नक्की हिचं काहीतरी कांड चालू आहे, पण राया यावेळेस आता पाणी डोक्यावरनं गेलं आहे. या शशिकलाने मला खूप त्रास दिला, माझ्या मंजिरीला त्रास दिला, पण आज तिने माझ्या मंजिरीला चोरीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला, ती चोरी विठुरायाची चोरी, नाही नाही नाही, आज या शशिकलाला शिक्षा व्हायलाच पाहिजे, आता हिला उत्तर द्यायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो जीजी तू फक्त बोल, तू फक्त सांग त्या शशिकलाचं काय करायचं, नाही या रायाने त्या शशिकलाची वाट लावली ना तर नावाचा राया नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं काय बोलते तू, अगं शशिकला काकू अशी खालच्या पातळीला उतरली म्हणून आपणही तसंच वागायचं का? अगं तूच मला शिकवलंय ना, समोरच्याने कितीही त्रास दिला, कितीही वाईट वागला तरी आपण त्याच्याशी तसं वागायचं नाही, मग आता तूच का असं बोलते? हे बघ आपण तिच्याशी असं नाही वागू शकत. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं किती दिवस मानून सहन करणार, अगं कुठपर्यंत तिचं ऐकून घेणार, त्यामुळे आता बास, तुला शिक्षा नसेल करायची ना तिला मंजिरी तर तू नको करू, पण आज मी शशिकलाला सोडणार नाही, कारण या सगळ्या पाठीमागे तिचा हात होता, तिने दरवेळेस तुला त्रास देण्याचा प्रयत्न केला, अगं किती छळत आली ती तुला, तुझ्या लक्षात नाही आहे का? अगं किती वेळा मी तिला प्रेमाने समजून सांगण्याचा प्रयत्न केला पण नाही, पैसे देऊनही बघितले, भांडून सांगण्याचा प्रयत्न केला पण नाही, तिच्या डोक्यात घुसत नाही, त्यामुळे आज तिला अद्दल घडवायलाच पाहिजे. एखाद्याला त्रास दिल्यानंतर आपल्याला किती त्रास होतो ना हे तिला समजायलाच पाहिजे. तेव्हा रायम लागतो, जीजी अगदी बरोबर बोलते तू, या नीच बाईला ना शिक्षा व्हायलाच पाहिजे. हे बघ जीजी, आजपर्यंत आई गाई माईची इज्जत करणारा हा राया कधीही बाईच्या अंगावरती हात उचलत नाही, पण ही शशिकला ही बाई नाही, एक राक्षस आहे, त्यामुळे या शशिकलाला तर अद्दल घडवायलाच पाहिजे. अशी अद्दल घडवायची की पुढच्या वेळेस कुणालाही गुंतवण्याआधी ती 100 वेळा विचार करेल, असं अद्दल घडवायची तिला. तेव्हा लगेच जीजी लागते, ठीक आहे राया, मग आपण दोघे असा प्लॅन करू आणि या शशिकलाला या सगळ्यात असं अडकवू ना की पुन्हा ती कुणाच्या वाटेला जाणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी पण. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला नाही व्हायचे नाही यात सामील, तू नको होऊ. माझा पोरगा आणि मी त्या शशिकलाला अद्दल घडवणार, चालेल ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं तू बोलली म्हणजे देव बोलला, त्यामुळे माझ्यासाठी तुझं बोल खूप महत्त्वाचं आहे. तू फक्त बोल जीजी, काय करायचं ते बोल, नाही त्या शशिकलाची वाट लावली ना तर नावाचा राया नाही. आता जीजी लगेच आपला सगळा प्लॅन इथे रायाला सांगू लागते. आता ठरल्या प्लॅनप्रमाणे सगळं काही रायाने, नानाने आणि मंजिरीने त्यांना साथ दिलेली असते. तेव्हा लगेच आता इकडे शशिकला गावातनं घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता समोरनं एक गाडी येते. त्या गाडीतनं आता 4-5 गुंड खाली उतरतात. आता शशिकला त्या गुंडांकडे बघू लागते. ते गुंड लगेच आता शशिकलाच्या तोंडाला रुमाल लावतात. आता शशिकला बेशुद्ध झालेली असते. तिला लगेच गाडीत बसून आता ते गुंड इकडं एका अंधाऱ्या खोलीत घेऊन आलेले असतात. आता शशिकलाला इथे दाव्याने बांधून ठेवलेलं असतं. तिचे हात बांधलेले असतात, पाय बांधलेले असतात. आता मात्र शशिकला शुद्धीवर येताच बघू लागते. ते गुंड मात्र तिच्याकडे बघून हसत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए अरे मला का किडनॅप केलंय तुम्ही? कुणाची हिंमत या शशिकलाला किडनॅप करायची? मला फक्त त्याचं नाव सांगा, नाही त्याची वाट लावली ना तर नावाची शशिकला नाही. कोण आहे जे मला किडनॅप करून इथे घेऊन आलंय त्याने समोर यावं फक्त, मग बघते मी. तेवढ्यात आता दरवाजा उघडून राया येतो. आता मात्र लगेच शशिकला ओरडू लागते, ए कोण आहे तिकडे? समोर आहे फक्त, मग दाखवते तुला. तू कुणाला किडनॅप केलं हे लक्षात येतं का तुझा? आता मात्र रायाला बघता शशिकला म्हणू लागते, तू? तेवढ्यात आता लगेच दुसरीकडचा दरवाजा उघडून मंजिरी आतमध्ये येते. आता जीजी आलेली असते, नानाही आलेले असतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून मला किडनॅप केलं आहे, लाज नाही वाटत तुम्हाला? आपल्या माणसाशी असं वागायला लाज नाही वाटत का? अहो जाऊबाई, नाती गोती विसरलात का तुम्ही? का फक्त केस पांढरे झालेत? एवढं वय झालं तरी अक्कल नाही. अहो मी तुमच्या जवळची, तुमच्या घरातली असून माझ्याशी असं वागताना काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला अगं खरं तर ना आम्ही तुला काहीच केलं नाही, जे काही केलं ना ते तूच केलं आहे, तूच आम्हाला अडकवलं आहे. आणि काय गं शशिकला, आम्हाला अडकायच्या वेळेस नाही तुला आठवली नाती गोती, मग आता कशाला नात्याला मध्ये आणते? तेव्हा लगेच मंजिरी लागते, काकू अगं आजपर्यंत तू आम्हाला त्रास दिला तेव्हा तुला कधी नात्यांची आठवण राहिली नाही, मग तू दुसऱ्यांकडून कशी नाती गोती जपायची अपेक्षा ठेवू शकते? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, शशिकला तू जे काही केलं आहे ना ते अगदी चुकीचं केलं आहे. तू आमच्या मंजिरीला या सगळ्यात अडकून ना खूप मोठी चूक केली, पण आता या सगळ्यात तूच अडकली या आणि आता तू काही सुटू शकत नाही. तेव्हा लगेच राय म्हणू लागते, शशिकला काकू आत्तापर्यंत तुझं लय ऐकून घेतलं, तू लय त्रास दिला आमच्या नानाजीजीला, पण आता पुरे हा. आता तुझा खेळ संपवण्यासाठीच आम्ही इकडे आलोय. त्यामुळे बोल पटापट, लवकरात लवकर सांग, हे कुणाच्या सांगण्यावरनं का केलं, तू का मिस फायरला या चोरीत अडकवलं? तेव्हा जीजी लागते, राया अरे ही अशी ऐकणार नाही, हिला ना चांगली शिक्षा द्यायला पाहिजे. शशिकला बोल पटकन, आधी तू रायाला या सगळ्यात अडकवलं ना, राया गावातनं निघून गेला म्हणून त्याचा तू बोबाटा केला ना, रायाने चोरी केली म्हणून, आणि त्यानंतर या सगळ्यात माझ्या मंजिरीला ओढलं. एवढं करूनही तुझं भागलं नाही, तू माझ्या मंजिरीला सगळ्या गावासमोर विधवेसारखं हिनवलं, सगळ्या गावाला नको नको ते बोलायला सांगितलं, माझ्या मंजिरीला खूप त्रास दिला या, तिचं मन खूप दुखावलं आहे शशिकला, त्यामुळे आता तुझी सुटका नाही, आता मी तुला सोडणार नाही. तेव्हा राया लागते, शशिकला काकू लवकरात लवकर बोल. तेव्हा शशिकला लागते, मी काही केले नाही आहे, तुम्हाला कोणी सांगितलं? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्याबरोबर जे काही वागताय ना ते अगदी चुकीचं आहे, सोडणार नाही मी तुम्हाला. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र राया जीजीला मला लागतं, जीजी ही बाई अशी तशी बोलणाऱ्यातली नाही वाटत, त्यामुळे हिला कसं बोलायला लावायचं ना हे या रायाला चांगलंच माहिती, आणि तसंही ही तुम्हाला खूप त्रास देते, त्यामुळे आता या बाईला मी शिक्षा करणार असे म्हणून आता राया लगेच आपल्या माणसांना शशिकलाच्या सगळ्या बाजूंनी आता लाकडं ठेवायला सांगतो आणि लागतो, शशिकला काकू तुला नाही बोलायचं आहे ना, तू नको बोलू, आता याच लाकडांवरती तुझी जिवंत चिता कशी जळणार ना आता तू बघच असे म्हणून आता राया लगेच त्या लाकडांवरती आता रॉकेल टाकू लागतो. शशिकला मात्र घाबरलेली असते. तेव्हा राया लागतो, ठीक आहे शशिकला काकू, नाही सांगायचं ना नको सांगू, आता बघ तुझी जिवंत चिता कशी जळते असे म्हणून राया लगेच आता पटकन काडीच पेटी काढतो आणि काडी ओढतो. शशिकला मात्र खूप घाबरते आणि जोरात ओरडते, राया थांब, मी सांगते, मी सगळं काही सांगते, कोणी हे सगळं केलं, कोणी चोरी केली, सगळं काही सांगते. आता मात्र शशिकला स्वतःच्या तोंडून कसं सगळं सत्य सांगणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.